अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
श्री भैरवनाथ देवस्थानास क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा. पारनेर तालुक्यातील पुणेवाडी येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर देवस्थान हे क वर्ग तीर्थक्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलंय. अखेर क वर्ग तीर्थक्षेत्राची मागणी पूर्ण झाल्यामुळं ग्रामस्थांमध्ये समाधानाचं वातावरण दिसून येत आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या श्री भैरवनाथ देवस्थान हे महाराष्ट्रातील जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. गेल्या अनेक दिवसांपासून क दर्जाचं तीर्थक्षेत्र व्हावं यासाठी आमदार Kashinath_date सर यांच्याकडे ग्रामस्थांनी अनेक वेळा मागणी केली होती. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या पुणेवाडी गावाला भविष्यात अभ्यासक दृष्टीनं आणि पर्यटक भाविक संख्या वाढून रोजगार निर्मिती होईल. तसेच ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर देवस्थान हे क वर्ग तीर्थक्षेत्र व्हावं यासाठी अनेक ग्रामस्थांची मागणी होती, ती मागणी आज पूर्ण झाली आहे, असं प्रतिपादन आमदार Kashinath_date सर यांनी व्यक्त केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.